नमस्कार, मी अंजली ब्लाऊज क्लासमध्ये सर्व मैत्रिणींचे स्वागत करते. आज मी तुम्हाला जुन्या ब्लाऊजची मापं कशी घ्यायची, त्याची पेपर कटिंग कशी करायची याची सविस्तर माहिती सांगणार आहे. तर या ठिकाणी मी बरोबर येणारा ब्लाऊज घेतलेला आहे. तर या ब्लाऊजवरून आता आपल्याला पेपर कटिंग करायची. तर सर्वप्रथम मागच्या साईडनी आपल्याला पूर्ण उंची घ्यायची आहे. तर पूर्ण उंची 13 आहे. आता बाही उंची घेऊया. तर शोल्डरपासून बघा मी या ठिकाणी बाही उंची 5 आहे. आता हा ब्लाऊज आपल्याला उलट करायचा, म्हणजे आतली बाजू बाहेर घ्यायची, व्यवस्थित पलटून घ्यायचा आणि त्यानंतर आपल्याला एका मुंड्यापासून दुसऱ्या मुंड्यापर्यंत मोजायचे असते. आपण अंगावरून मापं घेऊन सुद्धा पेपर कटिंग करतो. तर या ठिकाणी आता ब्लाऊजवरून घेऊन करणार आहे. तर आता आपण घडी म्हणतो. तर घडी कशी एका मुंड्यापासून दुसऱ्या मुंड्यापर्यंत जेवढे येते, तर या ठिकाणी बघा 21 येते. म्हणजे या ठिकाणी आपल्या ब्लाऊजची या ब्लाऊजची पेपर कटिंग करताना 10.5ची घडी येणार आहे. म्हणजे हा 36 छातीचा ब्लाऊज आहे. आपण कसं छातीचा चौथा भाग प्लस 1.5 इंच घेतो, तर आता हा 9 प्लस 1.5 म्हणजे 10.5. या ठिकाणी आता गळा उंची, गळा उंची या ठिकाणी बघा बरोबर असं करून घ्यायचं गळ्याच्या साईडला प्लेन. तर गळा उंची 6 आहे पुढील. आता मागील गळा उंची, कुठेही चुन्या येणार नाहीत, व्यवस्थित घडी घालून घ्यायची. मागील गळा उंची बघा 9 इंच आहे. या ठिकाणी बरोबर 90 अंशाचा आपला कोन झाला पाहिजे अशा पद्धतीने टेप ठेवायचा आणि मोजून घ्यायचं. आता आपली ही मापं घेऊन झाली. तर या ठिकाणी शोल्डर सांगते. तर आपण तर नेहमी आता या ठिकाणी बघा एका खांद्यापासून दुसऱ्या खांद्यापर्यंत ही शोल्डर मोजली जाते. या ठिकाणी शोल्डर 12 येते. थोडासा ब्लाऊज जवळ घ्यायचा. या ठिकाणी बघा 11 आलेली आहे. तर ब्लाऊजवरून घेतलं तर या ठिकाणी 11, तर आपल्याला या ठिकाणी 5.5ची शोल्डर वाटते. पण तसं न घेता मी तुम्हाला बरेच व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे, पेपर कटिंग करताना आपण शोल्डर मागील गळ्या उंचीनुसार घेतो. आता फिटिंगचं माप घ्यायचं आहे. एका टोकापासून कमरेच्या दुसऱ्या टोकापर्यंत पूर्ण टेप लावून मोजून घ्यायचा. तर याची कमरघेर 32 आहे. त्यानंतर मोंढा फिटिंग घ्यायची. तर या ठिकाणी मॅचिंगचा दोरा आहे, बरोबर दिसत नाही, मी थोडीशी चॉकनी मार्किंग करते. शेवटची टीप शिलाई कुठे आहे, तर मोंढ्यामध्ये आणि दंडघेराला करून घेतली. तर शेवटची टीप आपल्या या ठिकाणी बघा मोंढा फिटिंग आपली 8 आहे, दंडघेर 6.5 आहे.
अशा पद्धतीने आपल्याला सगळी सविस्तर मापं लिहून घ्यायची असतात. आता पेपर कटिंग करताना तर आपण मोंडा फिटिंग आणि दंड घेराचं घेत नाही, कमर घेराचं घेत नाही पूर्ण ब्लाऊज शिवल्यानंतर. आता आपल्याला पेपर कटिंग करायची आहे, तर या ठिकाणी बघा मी दोन्ही पेपर कटिंग मागची आणि पुढची एकत्र करते. त्याच्या पहिले आपल्याला पेपर समोरच्या साईडनी एक सरळ लाईन मारून घेते की जेणेकरून पेपर थोडासा पुढे मागे आहे तर आपली पेपर कटिंग करताना चुकलं नाही पाहिजे, बरोबर आपल्याला पेपर कटिंग करायची. पाव इंच जरी झालं तर फरक पडतो. ब्लाऊजची उंची बघा या ठिकाणी आधी खालच्या साईडला सुद्धा एक लाईन मारून घेते, खाली सुद्धा पेपर खालीवरती आहे. आता ह्या ठिकाणी मी पूर्ण उंची प्लस 1 इंच घेतलेले आहे. आपली 13 आहे त्याच्यात 1 इंच घेतले, मागील उंचीमधून आपण नंतर अर्धा इंच कमी करू. हे सांगायचं राहिलं, पुढील उंचीमध्ये 1 इंच घेतो आणि मागील उंचीमध्ये आपण शिलाई मार्जिनसाठी अर्धा इंच घेतो. तर हे का घ्यायचं, तर मागील व्हिडिओमध्ये मी ह्याची सविस्तर व्हिडिओ बनवलेला आहे, ज्यांनी कोणी पाहिला नसेल त्यांनी बघून घ्या. तर या ठिकाणी बघा शोल्डर मी 5 घेते, मोंढा उंची 5.5, 5.5 ते 5.75 या ठिकाणी मी मोंढा उंची घेते. आता या ठिकाणी आपली घडी 10.5 आलेली आहे. आधी छातीचा चौथा भाग 9 घेतले आणि शिलाई मार्जिन 1.5 इंच, म्हणजे आपली घडी झाली 10.5ची. बऱ्याच मैत्रिणींना प्रश्न पडतो की घडी म्हणजे काय, तर अशा पद्धतीने घडी आपल्या जुन्या ब्लाऊजवरून घेतली जाते. त्यानंतर कमर घेराला सुद्धा जेवढी घडी घेतली तेवढीच घेतलेला आहे, म्हणजे मागचा डाच सुद्धा याच्यामध्ये येतो. आता हे मार्किंग करून झालं. मोंढ्याचा आकार देण्यासाठी या ठिकाणी मी 0.75 इंच घेऊन शोल्डरला लाईन मारून घेते. यामुळे काय होतं, आपल्याला मोंढ्याचा आकार द्यायला सोपं जातं. या ठिकाणावरून अर्धा इंच घेते, कारण की आपला गळा उंची जास्त आहे आणि पुढीलसाठी सुद्धा अर्धा इंच घेते. दोन्ही मोंढ्याचे आकार देऊन घेणार आहे. तर या ठिकाणी बघा मध्यावरून गोलाई देते. लाईन मारल्याचा हाच एक फायदा आहे. तर मध्यापर्यंत घेऊन या ठिकाणी बघा मोंढ्याकडे खालच्या साईडला थोडंसं अर्धा पाव ते अर्धा इंच मी अशी तिरकस लाईन घेते. आपला गळा उंची जर जास्त असेल, पसरट असेल तर या ठिकाणी आपल्याला मोंढा उंची कमी घेऊन 1.5 इंचाच्या जवळपास आपण असं खालती जातो. यामुळे ब्लाऊजमध्ये आपल्याला कुठलीही अडचण येत नाही, मोंढ्यामध्ये पुढे मागे चुन्या येत नाहीत. आता गळा रुंदी या ठिकाणी 2.25 गळा रुंदी घेते.
आणि गळा उंची पुढील 6 आहे. या ठिकाणी पॉइंट घेऊन आता वरती आपण 2.25 घेतलेले आहे, तर खालच्या साईडला मी 3 घेते आणि असा बॉक्स तयार करून घ्यायचा. तुम्ही म्हणसाल मग खालच्या साईडला तुम्ही 3 काय घेतले, तर आपलं पहिल्या हुकला ब्लाऊज टाईट व्हायला नको, शोल्डर कमी असते. मग या ठिकाणी मी पसरट थोडासा गळा खालच्या बाजूनी पसरट घेणार, यामुळे आपला ब्लाऊज व्यवस्थित बसतो, पहिल्या हुकला टाईट होत नाहीये. आता खालच्या साईडला क्रॉसपट्टी, गळ्याच्या साईडला 3.5 आणि मोंढ्याच्या साईडला 2.5 इंच, सरळ निम्म्यापर्यंत सरळ लाईन मारून घ्यायची आणि 3.5 पासून गोलाई द्यायची. त्यानंतर ह्या क्रॉसपट्टीचा मध्य घ्यायचा, कटोरीसाठी आपण मध्य घेतो. 5.25 वरती किंवा 5 वरती आपण या ठिकाणी मध्य घेऊ शकतो. त्यानंतर या ठिकाणावरून 3 इंच वरती सरळ लाईन मारायची. तर ही लाईन का मारायची, तर कटोरीचा आकार आपला व्यवस्थित येतो. आतील मोंढ्यापासून 2.25 इंच घेतले आणि या ठिकाणावरून अर्धा ते 0.75 इंच घेऊन कटोरीचा आकार देऊन घ्यायचा. तर या ठिकाणी बघा व्यवस्थित आपल्याला कटोरीचा आकार द्यायला सोपं गेलं. तर ह्या बारीक बारीक टिप्स असतात. आता मागील गळा उंची जास्त असल्यामुळे गळ्याच्या साईडला आपल्याला उतार द्यायचा आहे शोल्डरपासून. आता आपण हे कट करून घेऊया. जे कोणी आपल्या या चॅनलवरती नवीन आहे, सबस्क्राईब केलेलं नाही त्यांनी सबस्क्राईब करा. अशाच पद्धतीने नवनवीन पेपर कटिंग अपलोड करणार आहे, तर तुम्हाला पाहण्यासाठी लवकर तुमच्यापर्यंत अपलोड केल्या केल्या लवकर पोचतील. नवीन कोण शिकत असेल तर त्यांना खूप सोपं जाणार आहे या पद्धतीने पेपर कटिंग करायला. आता आपल्याला खालच्या साईडने सुद्धा कटिंग करून घ्यायची आहे अर्धा इंच. आता आपल्याला या ठिकाणी गळा रुंदी, तर मागच्या साईडलाची गळा रुंदीसाठी पुढील पेपर ठेवून मी या ठिकाणी गळा रुंदीची मार्किंग करून घेते, जेणेकरून पुढे मागे आपली पेपर कटिंग होणार नाही शोल्डरला. या ठिकाणी बघा गळा उंची आता आपल्याला 9 घ्यायची आहे. वरती जेवढे घेतले त्याच्यापेक्षा आपण खालच्या साईडला जास्त 3.5 इंच मी या ठिकाणी लाईन मारून घेते आणि शोल्डरला जोडणार गळा रुंदीला. अशा पद्धतीने जर गळ्याचा आपण आकार दिला तर ब्लाऊज खूप छान बसतो.
गळ्याचा आकार देऊन घ्यायचा. या ठिकाणी तुम्ही पान आकार देऊ शकता, थोडाफार वेगळा करू शकता, चौकोनी घेऊ शकता, तुम्हाला बदल. आता या ठिकाणी बघा उंची, आपल्याला मागील उंचीमध्ये आपण अर्धा इंच घेतो, जो 13.5 वरती मी मार्किंग करून घेते. आता तुम्ही म्हणसाल खालच्या साईडला 1 इंच का आले, तर खालच्या साईडला आपण जेव्हा पेपर ठेवला होता थोडासा खालीवर होता, आपण सरळ लाईन मारली होती तरी पण या ठिकाणी खालचा पेपर जास्त होता म्हणून खालच्या साईडनी 1 इंच कट झाले. नाही तर परत तुम्हाला टेन्शन येईल की 1 इंच कसं काय कट करावे लागले. तर आपण पूर्ण उंची घेतली मागील, त्याच्यात अर्धा इंच जास्त घेतले. या ठिकाणावरून बघा टक्स उंची, टक्स उंची या ठिकाणावरून आपली 5 आलेली आहे. आता हा आपण खालच्या साईडने पेपर कट करून घ्यायचा, गळ्याचा आकार कटून करून घ्यायचा आणि शोल्डरला जो उतार दिलेला आहे तो सुद्धा कट करायचा. आता पुढील भागाची कटिंग करून घेऊया. तर या ठिकाणची कटिंग करताना आधी मोंढ्याचा आकार कट करून घ्यायचा, गळ्याचा आकार कट करून घ्यायचा, हा उतार दिलेला कट करून घ्यायचा, त्यानंतर क्रॉसपट्टी कट करायची. डायरेक्ट कटोरी कधीही कट करायची नाही हे लक्षात घ्या. आता आपल्याला कटोरी वाढवायची आहे. बऱ्याच महिलांची कटोरी कमी जास्त होते किंवा टोकच येतं, चपटीच होते. तर तुम्ही अशा आता मी जी कटोरी कशी वाढवते ते बघा, त्या पद्धतीने जर तुम्ही कटोरी वाढवली तर तुम्हाला कटोरीचे कुठलीही अडचण येणार नाही. आता तुम्ही किती जरी परफेक्ट असाल तर मूळ कटोरी जी आहे ती आधी आखून घ्यायची, बरोबर जशीच्या तशी आखून घ्यायची. त्यामुळे काय होतं, आपण ज्यावेळेस कटोरी वाढवतो कमी किंवा जास्त होत नाही. बऱ्याच मैत्रिणींचा हाच प्रॉब्लेम होतो, जर कटोरी यांची या ठिकाणी मूळ कटोरी जर हलली गेली वाढवताना तर तुमची कटोरी एकतर लहान होते किंवा जास्त जास्त होते. मग कधी मग खालचं टोक जास्त होतं, खालच्या साईडनी वाढली जाते, मग कटोरी जेव्हा ब्लाऊज तयार करतो त्यावेळेस व्यवस्थित बसत नाही, फुगा येतो, असे बरेच अडचणी येतात. तर या ठिकाणी बघा आपल्याला हुकलुकच्या पट्टीच्या साईडला 1.5 इंच घ्यायचे, मोंढ्याच्या साईडला आपल्याला या ठिकाणी 1 इंच घ्यायचे, कटोरीच्या गोलाईच्या मध्याला आपल्याला अर्धा इंच घ्यायचे. आणि आता आपण हे जोडून घेऊया. साईडनी पण आता आपल्याला ही गोलाई द्यायची आहे. वरच्या साईडला आपल्याला अजिबात काही करायचं नाही. अर्धा इंच घेतले तिथपर्यंत येऊन खालच्या 1 इंचापर्यंत व्यवस्थित गोलाई द्यायची. त्यानंतर आपल्याला जो खालचा भाग आहे त्याचा मध्य घ्यायचा. तर आपली 8.5ची कटोरी आहे, तर या ठिकाणी बघा 4.25 वरती एक पॉइंट घ्यायचा.
खालच्या साईडला 1.5 इंच घ्यायचे आणि खालचे दोन्ही टोक जोडून घ्यायचे दोन्ही साईडनी. त्यानंतर टक्स उंची प्रत्येकांच्या आवडीप्रमाणे थोडीफार कमी जास्त असते. तर या ठिकाणी तुम्ही 2.5 इंच 3 इंच घेऊ शकतात. त्यानंतर टक्स अंतर 1.25 इंच या दोन्ही साईडनी सव्वा सव्वा घेऊन या ठिकाणी जोडून घ्यायचे. शिवताना सुद्धा असेच कपड्यावरती मार्किंग करायची टक्स अंतरची आणि टक्स उंचीची, त्यामुळे तुमची कटोरी खूप छान बसेल. आता ही कटोरी कट करून घेऊया. तर ही आपली कटोरी बरोबर आहे की चूक आहे हे तुम्हाला थोडक्यात सांगते. आधी आपण ही टक्स आपला बरोबर आला की नाही तो चेक करायचा. ते अशा पद्धतीने एका टोकापासून दुसऱ्या टोकापर्यंत खालच्या साईडनी जोडून घ्यायचं. त्यानंतर हा टक्स अशा पद्धतीने करायचा आणि आपली कटोरी बघा व्यवस्थित दिसते. आता आपली कटोरी बरोबर आपण साईजनी केली की नाही ते लक्षात येण्यासाठी असं जोडायचं आणि हे खालच्या साईडला जे आलेलं आहे ते अंतर आपलं 1 ते 1.25 इंच असलं पाहिजे याची काळजी घ्यायची. त्याच्यापेक्षा जास्त असेल तर ते अंतर कमी करा. बाही उंचीचं माप टाकण्यासाठी बाही उंची 5 इंच आहे आणि घडी आपली 9 आहे. घडीतून आपण 1.5 इंच वजा करतो बाही घडी घेण्यासाठी. या ठिकाणी खोली 3 इंच घेतली, बाही उंची 5 असल्यामुळे या ठिकाणी 3 इंच घेतली आणि या ठिकाणी 1.5 इंच आतमध्ये घेतले. राहिलेल्या भागाचे 2 भाग करायचे. 3.5 वरती पॉइंट आला आणि त्याच्यानंतर वरती एक लाईन मारून घेतली आणि अशा पद्धतीने बॉक्स केला. ह्या बॉक्स केल्यामुळे मागील मुंड्याचा जसा आकार असतो तसंच बाहीचा सुद्धा मागील आणि पुढील आकार देण्यास आपल्याला सोपे जाते. तर या ठिकाणी बघा आकार देण्याची पाकळी किती छान झालेली आहे. याला कोणी माशाचा आकार म्हणतात, तर ज्याच्या त्याच्या एरियानुसार किंवा ज्यांनी कोणी कसं शिकवलं त्यानुसार याला वेगवेगळे नाव दिलेले आहेत. आता हे झालं दंडघेर बघायचं. आपला दंडघेर किती आहे? 6.5 आहे. त्यातच परत आपल्याला शिलाई मार्जिन 1.5 इंच. आता हे साईडने जोडून घ्यायचं आणि या ठिकाणावरून सुद्धा जोडून घ्यायचं. आता आपली मोंढा फिटिंग किती आहे? 8 आहे. तर असं बघून चेक करून घ्यायचं. तर थोडंसं पाव इंच आपलं थोडंसं पुढं जात आहे, तर हे थोडंसं पाव इंच इकडे तिकडे होऊन जातं, तर ते चालतं.
आता आपण हे कट करूया आणि खालच्या साईडला थोडीशी दंडघेराच्या साईडला आपल्याला थोडंसं वरच्या साईडला पाव इंच जायचं, त्यामुळे खालच्या साईडला जेव्हा आपली शिलाई असते फिटिंगची तर तिथं टोक येत नाही. आणि त्यानंतर मागील मुंड्याचा आकार पुढील मुंड्याचा आकार कट करून घेतला. अशा पद्धतीने मी तुम्हाला 36 छातीची पेपर कटिंग दाखवली. तर सर्व पार्ट बघा आपले कसे व्यवस्थित झालेले आहेत. तर याच पेपर कटिंगवरून पुढील व्हिडिओ तुम्हाला या ब्लाऊज शिलाईचा तुम्हाला पाहायला मिळेल. अस्तरचा ब्लाऊज शिवेन किंवा साधा शिवेन, त्यानुसार तुम्हाला त्याची सविस्तर माहिती मिळेल. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला काय ते मला कमेंट करून नक्की कळवा. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल सर्व मैत्रिणींचे धन्यवाद.